जमा करावा.
मी किसन श्रीराम सूर्यवंशी, महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय उमरखेड येथील माध्यमिक शिक्षक असून या ठिकाणी जी स्पर्धा ठेवण्यात आली, या स्पर्धेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं विद्यार्थ्यांनी प्रयोग मांडलेले आहेत.
रिलिव्हिंग रिलिव्हिंग लेटर आपल्याला उद्या जमा.
एक वैज्ञानिक दृष्टिकोन वाढावा यासाठी शंभर टक्के या चिंतामणी त्याला श्रेय जाते, कारण या ठिकाणी पाहिल्यानंतर या स्पर्धेमध्ये जी काही स्पर्धा आहे त्या स्पर्धेमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग, वैज्ञानिक दृष्टिकोन या स्पर्धेमुळे वाढतो. आमच्या शाळेतील जवळपास सर्वच स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. त्यामध्ये एक प्रायोगिक तत्वावर प्रयोग, रांगोळी स्पर्धा, पोस्टर स्पर्धा, त्याचबरोबर विविध प्रयोग, त्याचबरोबर विशेष करून आमच्या शाळेतील जी सायकल आहे त्या सायकलवर एक इलेक्ट्रिक सायकल, त्याचबरोबर इंजन सायकल आणि सोलार प्लेटच्या सहाय्याने या ठिकाणी जी साहित्याची मांडणी केली आहे ती अतिशय उत्कृष्ट आहे. तेव्हा या तुमच्या चिंतामणी कोचिंग क्लासेसनी जे स्पर्धा ठेवली त्यांच्यासाठी खूप खूप शुभेच्छा.